जनता की बात, जनता के साथ।
जागतिक महिला दिनी महिलांचा सन्मान सत्कार. आज 8 मार्च जागतिक महिला दिन, महाशिवरात्री आणि आपल्या सर्वांचे लोकप्रिय चॅनल NLN म्हणजेच नवापूर लाईव्ह न्यूजच्या पाचव्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून नवापूर येथील बस स्थानकाच्या आवारात आपापल्या क्षेत्रात कर्तृत्ववान महिलांचा सत्कार व सन्मान कार्यक्रम तसेच शुद्ध पेयजल पानपोईचा शुभारंभ महिलांच्या शुभहस्ते करण्याचे आयोजन करण्यात आले. नवापूर येथील बस स्थानकात गेल्या 10 वर्षापासून शुद्ध थंड पेयजल अखंडितपणे दरवर्षी उन्हाळ्यात पानपोई लोकसहभागातून सुरू करण्यात येते. 9 मार्च NLN म्हणजेच Navapur live news चॅनलच्या पाचव्या वर्धापन दिवस, 8 मार्च महाशिवरात्री आणि जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून नवापूर शहरातील महिला उद्योजक, रेंटिओ डाळ मिलच्या संचालिका, नामांकित नवापूर एज्युकेशन सोसायटीच्या कार्याध्यक्षा, आध्यात्मिका, सामाजिक कामात अग्रेसर असलेल्या शीतलबेन वाणी चोखावाला, महिला मंडळ नवापूरच्या अध्यक्ष स्नेहलताबेन शाह, स्वाध्याय परिवाराच्या ज्येष्ठ भगिनी मीनाक्षीताई सोनार व समस्त उपस्थित महिलांच्या शुभहस्ते पानपोईचे फीत कापून शुभारंभ करण्यात आला होता. जागतिक महिला दिनानिमित्त आलेल्या सर्व महिलांचा सत्कार व सन्मान नवापूर आगार व्यवस्थापक Vijay Patil, Navapur live news NLN चॅनलचे संचालक, पत्रकार संस्थेचे अध्यक्ष मंगेश येवले व शहरातील पत्रकार तसेच प्रतिष्ठित नागरिक, आगारातील कर्मचारी यांच्या हस्ते सत्कार व सन्मान करण्यात आला. यावेळी महिला उद्योजक शीतलबेन वाणी यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
ये कार्यक्रम अपने आप में एक अनोखा कार्यक्रम है। कार्यक्रम के जो भी रचयिता है, प्रेरणा स्रोत है मंगेश भाई, depot in charge Vijay Patil sir, Snehlata काकी, मीनाक्षी बेन और यहाँ उपस्थित सारी महिलाएं और पत्रकार परिषद, जिनकी वजह से, जिनके सहयोग से ये कार्यक्रम हुआ, विमेंस डे के माध्यम से ये हुआ, ये अपने आप में एक अनोखी बात है। बाकी आप ये हर साल करते हो जहाँ तक मुझे पता कि, तो आपने हम सबको यहाँ बुलाकर एक मौका दिया है कुछ करने का, तो इसके लिए सबसे पहले मैं आपको शुक्रिया अदा करूँगी। और हम जैसे भाई ने कहा अभी कि मंगेश भाई ना ऐसा कुछ कुछ करते रहते हैं और उसका सबसे पहला एग्जाम्पल है गांधी पुतला से लेकर सार्वजनिक स्कूल के सामने जो पेड़ लगाए हैं वो उनकी मेहनत है, उनकी लगन है। तो ये यानी जो उनकी सोच है, न्यूज़ चैनल तो सर बाद में आता है, पर सबसे पहले मैं बधाई देती हूँ आपकी इस सोच पर। और कल न्यूज़ चैनल का भी वर्धापन दिन है, तो हम सबकी ओर से आपको बधाई, क्योंकि नवापुर के न्यूज़ मुझे, क्योंकि मेरी दुनिया घर से ऑफिस तक की होती है, तो नवापुर के न्यूज़ आपके माध्यम से ही हम तक पहुंचते हैं और वो बहुत सचोट होते हैं, ऐसा अभी तक हमें समझ में आया है। तो वर्धापन दिन के निमित्त से हम सबकी ओर से आपको शुभेच्छा और ऐसे ही आगे चलती रहे Navapur live. जहाँ तक विमेंस डे की बात है तो बहुत कुछ और आपने बहुत कुछ बोल दिया है, हम बोले वो उचित नहीं होगा, पर जहाँ नारी का सम्मान हो वहाँ सब कुछ अच्छा ही होता है, ये वेदों उपनिषदों में कहा गया है। तो ये जो आपका कार्य हाथ में लिया है वो उत्तरोत्तर प्रगति करेगा ही, और जहाँ तक हो सके हम सब भी इसमें सहयोग करने की कोशिश करेंगे और आप हमें ऐसा मौका दे, ऐसी आपसे विनंती। आपने हमको यहाँ बुलाकर इतना सम्मान दिया, इसके लिए शुक्रिया। जय।
स्वागत करते. आणि ह्या दिवशी जे जागतिक महिला दिनाच्या महत्त्वाच्या त्या दिवशी आपल्याला बोलवलं, आमंत्रित केलं, हे मंगेश भाऊंचं एक कौतुकास्पद काम आहे. पूर्ण नवापूर शहरामध्ये काही एक तळमळीने करणारं व्यक्तिमत्व आपल्याला दिसतंय की कुठे ना कुठे काहीतरी त्यांना चांगल्या कामाची आवड आहे आणि ह्या सगळ्या कामांचं त्याचा प्रतिसाद पण भरपूर मिळतो त्यांना आणि हे काम उत्तरोत्तर जास्त व्यापक स्वरूपात व्हावं अशी मी त्यांना शुभेच्छा देते. आणि आजच्या दिवसाच्या सगळ्या महिलांना शुभेच्छा. खूप जास्त वेळ घेत नाही, सकाळचा वेळ आहे, महिलांची गडबड, जरी महिला दिन असला तरी पण महिलांना सुट्टी नसते. आणि हा जो महिला वर्गाचा सन्मान आहे आजच्या दिवशी जागृत झालेला आहे, पण तो 365 दिवस असावा सगळ्यांच्या मनामध्ये, हे जास्त महत्त्वाचं आहे. तर ह्या सगळ्या आपल्याला आंतरराष्ट्रीय महिला दिन म्हणून साजरा करतो, पण भारतीय संस्कृतीने त्याला सदैव ठेवलेलं आहे, यत्र पूज्यन्ते नार्यस्तु तत्र रमन्ते देवता. म्हणून याला आहे ना माझ्या मते प्रत्येक दिवस महिला दिन असतो.
10 वर्षापासून अखंडित शुद्ध पेयजल सेवा NLNचे संपादक, पत्रकार संस्थेचे अध्यक्ष मंगेश येवले हे लोकसहभागातून करत आहेत. आज महाशिवरात्री, NLN चॅनलचा पाचवा वर्धापन दिवस आणि जागतिक महिला दिन असा त्रिवेणी संगमाचे औचित्य साधत कार्यक्रमाला उपस्थित सर्व कर्तृत्ववान महिलांच्या शुभ हस्ते पानपोईचा शुभारंभ करण्यात आला होता. कार्यक्रमाचे उत्कृष्ट सूत्रसंचालन महेंद्र अहिरे सर यांनी केले, तर कार्यक्रमाचे आयोजक मंगेश येवले यांनी आभार मानले. Navapur Live न्यूजसाठी प्रेमेंद्र पाटील, नवापूर.